तर अमरावतीतनं महत्त्वाची बातमी आहे. माजी खासदार आणि भाजप नेत्या नवनीत राणा यांनी काँग्रेस खासदार बळवंत वानखडे यांच्यावरती जहरी टीका केली आहे. या दोघांमध्ये चांगली जुंपलेली पाहायला मिळते, कारण ईव्हीएमच्या मुद्द्यावरून नवनीत राणा यांनी बळवंत वानखडे यांना राजीनामा देण्याचं आवाहन केलंय आणि यावर बळवंत वानखडे यांनी नवनीत राणा यांचं चॅलेंज स्वीकारलंय. नवनीत राणांनी मला लेखी पत्र द्यावं की येणारी निवडणूक बॅलेट पेपरवर होणार तर मी राजीनामा देण्यास तयार आहे, असा पलटवार खासदार बळ-, बळवंत वानखडे यांनी केलेला आहे.
मला तर कमाल वाटते महाविकास आघाडीची. लोकसभामध्ये एवढे सीटा आल्यानंतर तेव्हा ईव्हीएम हे बरोबर होता आणि लोकशाही जिवंत होती. आम्ही संविधानाला मानणारे लोक आहे आणि एकदा रिझल्ट आल्यानंतर, निकाल आल्यानंतर त्याच्यावर ऑब्जेक्शन घेण्यासाठी आम्ही कोणीही बाहेर निघालो नाही. एवढा जरी आहे तर अमरावती जिल्ह्याचे खासदारांनी राजीनामा द्यावा आणि आमचे बडनेरा मतदारसंघाचे आमदार रवीजी सुद्धा हे राजीनामा देतील आणि होऊन जावं एकदाच बॅलेटवर आपले मतदान.
भारतीय जनता पार्टीच्या विश्वनेत्या, राष्ट्रीय नेत्या आदरणीय नवनीतजी राणा यांनी मला जे आज चॅलेंज दिलं की मी राजीनामा द्यावा आणि बॅलेट पेपरवर निवडणूक लढून दाखवा, हे चॅलेंज, हे त्यांचं जे आव्हान आहे ते मी स्वीकारलेलं आहे. त्यांना नम्र विनंती एकच की त्यांनी जे मला आव्हान केलं त्याबाबत निवडणूक आयोगाकडून तसं मला लेखी पत्र द्यावं की येणारी लोकसभेची निवडणूक जी आहे, पोटनिवडणूक, ही बॅलेट पेपरवर घेण्यात येईल, हे फक्त त्यांनी लेखी आणून द्यावं.